नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी गंगाखेड या तालुक्यामध्ये आलेला आहे. तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी आहे मित्रांनो. तर ह्या बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो ह्या गंगाखेड बाजारामध्ये बैल भेटून जातील तुम्हाला. देवणीमध्ये, काळामांड्यामध्ये भेटून जाईल आणि लाल खंदार आणि गावरान पण बैलजोड तुम्हाला चांगल्या क्वालिटीमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, मी आज या ठिकाणी गंगाखेड बाजारामध्ये आलेला आहे. संपूर्ण तुम्हाला बैलाची काय किंमत आहे तर सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल मित्रांनो 34,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. आता मी तुम्हाला शेतकऱ्याचे बैल मी तो चांगल्या क्वालिटीचे सोडून दाखवतो आणि काय किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक बाजारामध्ये मित्रांनो मी शेतकऱ्याचे बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ करतो मित्रांनो, इथून सुरुवात होता. दावणीचा हा जोड आहे मित्रांनो, काळ्या मांड्यामध्ये येत आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये फक्त प्युअर टॉप क्वालिटीच्या मोठ्या मापाचे देवणी बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला लाल खंदाच्या बैलाचा पण स्पेशल व्हिडिओ येणार आहे. तर काका, काय सांगली किंमत याची?
यायचे 90.
90,000 किंमत सांगा. दाताला कसे आहेत?
4-4.
कामाची गॅरंटी कशी आहे? थांबा.
लावून द्यायचे.
दगड बनवू पाट्या भोट्या मित्रांनो, हा हलक्या हाताने याला कामाला चाललेली आहेत. तर पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. शिंगाला थोडं कमी जास्त आहे मित्रांनो. तर तुमचं नाव काय?
रावसाहेब.
फोन नंबर सांगा तुमचा.
8888.
8888.
00.
00.
7030.
7030. कमी किंमत थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्पेशल मोठ्या मापाचे देवणी जातीचे बैल दाखवतो. नंतर लाल खंदारीचे पण बैल.
1 लाख सांगायला पण 80ला देऊन टाकायचे.
1 लाख रुपये काका किंमत सांगाल तर 80ला देणार आहेत मित्रांनो. यांच्यापाशी तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बैल भेटून जातील. काका, नाव काय म्हणले तुमचं?
रावसाहेब.
हां मित्रांनो, नंबर दिलेला आहे.
हनुमंत तुलेवर.
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता यांच्या दावणीला. आणि पाहू शकता, देवणीमध्ये येत आहे. एक नंबर मित्रांनो. किती वर्षाचा आहे?
2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचा आहे. लागवणीचा आहे का? लागवणीचा आहे मित्रांनो, 2.5 वर्षाचा आहे. तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर मित्रांनो देवणीमध्ये येत आहे. काय सांगली बाबा किंमत व्हायची? 2.5 लाख रुपये किंमत सांगेल तर. आणि प्युअर देवणीमध्ये येते ना? गाव कोणतं आहे तुमचं? तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांगता येत नाही.
फोन नंबर नाही का? तुम्ही सांगा मग, सांगा का तुमच्या
हा, फोन नंबर सांगू का?
फोन नंबर. लावणीच्या मित्रांनो आहे आपलं गंगाखेड बाजारामध्ये आलेला आहे. फोन नंबर घ्या, 97 67 11 89 93.
67. 11. 89. 93.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याचा मित्रांनो येणार आहे लागवणीचा. तर बाबा, किंमत कमी जास्त होईल ना? थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी काकाच धावून आलेला आहे. एक नंबर मित्रांनो, देवणीमध्ये जोड आहे. हाईटला पाहू शकता, अंगात पण पाहू शकता. एक नंबर जोड आहे मित्रांनो. पाठीमागून पुढून पाहू शकता. तर काका काय किंमत सांगता तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली हो काका किंमत याची?
त्याची एक 2.40.
2.40 लाख, 2,40,000 रुपये किंमत सांगाल. दाताला कसे आहेत?
6-6.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. खांद्याला शिंग कमी असतात मित्रांनो. तर काका, नाव सांगा तुमचं.
लक्ष्मण किशनराव कुरे.
कामाची गॅरंटी कशी?
कामाची समधी गॅरंटी.
दगड बांधून उभाट्या?
नाही नाही, उभाट्या.
उभाट्या कामाची गॅरंटी मिळेल मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा काका.
7821920667.
तर मित्रांनो, व्यापारी आहेत यांचे मित्रांनो, आपल्या गंगाखेड बाजारामध्ये सर्वात मोठी दावण असते. यांच्यापाशी लाल कंधार, देवणी आणि तुम्हाला आपले गावरान बैल पण भेटून जातील. त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता मित्रांनो. एक नंबर काकापाशी असतात. आपलं चॅनलचं नाव सांगा, आकाश सूर्यवंशी. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, लहान एक पण धरते, एकदम शांत आहेत. काका, लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत आहेत ना?
समधी.
पक्की गॅरंटी आहे ना?
समधी गॅरंटी.
पक्की गॅरंटी मित्रांनो. 2.5 लाख रुपये किंमत सांगेल तर कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये फक्त प्युअर देवणी जातीचे गोरे आणि बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, टॉप क्वालिटीच्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. लाल कंधार पण या बाजारामध्ये जोड येतात, ते पण तुम्हाला दाखवतो. स्पेशल गावरान बैलाचा आणि लाल कंधारचा आणि देवणी जातीच्या बैलाचा स्पेशल व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवर आकाश सूर्यवंशी. समोर पाहू शकता मित्रांनो, काळ्या जांभळामध्ये जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगता. काय चांगली शोरी किंमत याची?
1.10.
1,10,000. दाताला कसे आहेत?
4-2.
4-2 दाताला आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी यायची?
फुल कामाची.
दगडा बांधून का उभाट्या?
हो, नाही, धोंडा.
दगड बांधून ना? तर लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
काय अडचण नाही.
पक्की गॅरंटी राहील?
पक्की गॅरंटी.
तुमचा नंबर सांगा हो.
7823.
हा.
5737. 7823015737.
कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
तर मित्रांनो, पाठीमागून पुढून पाहू शकता. समोर घ्या थोडं. एका मापाचा जोडा मित्रांनो. खांदे शिंगा अंगात पण एकसारखा आहे, कलर पण एकसारखा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नंबर दिलेला आहे त्यांचा. पुढून पण पाहू शकता मित्रांनो. एकच जोडा आहे का? एकच जोडा आहे. शेतकऱ्याचा जोडा आहे मित्रांनो हे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्याचा हा जोड आहे. काळ्या जांभळ्यामध्ये एक जोड आहे मित्रांनो, देवणीमध्ये येते. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये स्पेशल तुम्हाला मित्रांनो देवणीचीच मी गोरे आणि बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नंतर लाल कंधार बैलाची दाखवतो आणि गावरान पण दाखवतो. काका, गाव कोणतं आहे तुमचं?
खडोळी.
तर काय सांगली जोडीची किंमत?
याचे 1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत सांगायला. त्या दाताला कसे आहेत?
दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन आहे. कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची कोणाला काय राहिलं.
म्हणजे दगड बांधून हलक्या हातानं?
हो, हलक्या.
हलक्या हातानं मित्रांनो कामाची गॅरंटी मिळेल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर मला सांगायला.
फोन नाही तुमचा?
नंबर सांगा की.
सांगायला.
नंबर द्यायचाच घ्या पहिलं तिचे.
हो, सांगायला मला.
फोन ठीक आहे.
अहो, येईल हो मग.
मित्रांनो, पाहू शकता, लाल खांद्यामध्ये येते ना दादा? गावरामध्ये? हां, लाल खांद्यामध्ये पिवळ्यामध्ये येते ना? तर मित्रांनो, समोर पाहू शकता, एक नंबर जोड आहे. तर हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता. दादा, काय चांगली किंमत याची?
1,25,000.
1,25,000 ना? दाताला कसं आहे?
दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
सावरगाव. कामाला उभा टाक.
कामाला उभाटे आहे ना? लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत आहेत.
झुलले घुरले तर परत.
गॅरंटी पक्की राहील ना? तर तुमचा फोन नंबर सांगा दादा.
9022811439.
तर शेतकरी मित्रांनो, हा शेतकऱ्याचा जोड आहे. तर तुम्हाला माहिती आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी असते. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
समोर घेता थोडं. हाईटला पण अंगात पण सारखा आहे. थोडं खांदे शिंगाला थोडं कमी जास्त आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. लाल खांद्यामध्ये पिवळ्यामध्ये येते ना मित्रांनो, पाहू शकता. गावरानमध्ये येते ना. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. आपल्या गंगाखेड बाजारामध्ये आलेला आहे. मोठा मोठा जोड आहे मित्रांनो. हाईट पाहू शकता तुम्ही. इथे आहे का? तर का गाव कोणतं तुमचं?
दारेफळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तर हां, आणि काय सांगली किंमत याची?
1 लाख रुपये.
मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसं आहे? दाताला जुटले.
जुटलेले.
कामाची गॅरंटी कशी राहील?
हो, गॅरंटी का उमाटे.
उभाट्या लात मारत नाही, डोवत नाही, एकदम शांत.
नाही नाही, हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
9822 03 45 82 82.
9822 03 45 82. कामाची पक्की गॅरंटी राहील ना?
हो.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर आपल्या कोणतं गाव?
दारेफळ.
दारेफळच्या मित्रांनो, आपल्या वसमत तालुक्यामध्ये येत आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. शेतकऱ्याचा हा जोड आहे. काय सांगली जोडीची किंमत का? 1.50 का? गावरामध्ये येते का लाल का देवणीमध्ये येते? गावरामध्ये येते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे मित्रांनो. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का? कामाची गॅरंटी कशी राहील याची?
कामाची काय ना, गाडीला लावली.
गाडी लावलेली आहे फक्त, हलक्या गाडी लावलेली आहे मित्रांनो. वखरा लावलेला आहे ना?
नाही.
तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
खळी.
खळी का? तुमचा फोन नंबर सांगा काका.
99 21 68 53 46.
99 21 68 53 46. कमी जास्त किंमत होईल ना याची?
हो का?
तर लात मारत नाही, डुबत नाही, झुलत नाही, एकदम शांत. तर मित्रांनो, शेतकऱ्याचा आहे गावरामध्ये जोड येते काळ्यामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. लाल कंदामध्ये जोड आहे का जांभळ्यामध्ये येते मित्रांनो, काळ्या तांबड्या जांभळ्यामध्ये येते. तर पाठीमागून पुढून पाहू शकता, मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. पाठीमागून पाहू शकता तुम्ही. आपले वसमत इकडचे शेतकरी आहेत. दादा, काय सांगली किंमत याची?
170.
1.70. इथे 1,70,000 किंमत सांगेल. तर दाताला कसं आहे दादा?
6 6.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी पक्की राहील ना मित्रांनो? कामाची गॅरंटी पक्की राहील. उभाटे का दगड बांधून?
उभाटे.
उभाटे ना? गाव कोणतं आहे आपलं?
लोखंडे पिपळा.
वसमत का ना? तर तुमचा फोन नंबर सांगा दादा.
72 18 19 32 76.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो? किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मध्ये फक्त तुम्हाला मी देवणीचे बैल, गोरे बैल दाखवतो टॉप क्वालिटीचे. तर पाठीमागून पुढून पाहू शकता, काळ्या माड्यामध्ये जोड आहे. काका, काय सांगली हो किंमत याची?
90.
90,000 किंमत सांगाल. दाताला कशा आहेत?
आदत आहे.
आदत आहेत ना? कामाला पिटीला, कामाला कशा कशा लावलेला आहे? गाडी वखराला अवताला हलक्या हाताने लावलेला ना दगड बांधून.
अवताला. हो हो.
गाव कोणतं आहे?
गाव गटेंगरा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
93
93
93 70 52 83 17 17.
93 70 52 83 17 का? तर काका, कमी जास्त किंमत होईल ना? लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत, पक्की गॅरंटी राहील. अवदाता मित्रांनो जोड आहे काळ्या मड्यामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला मी शेतकऱ्याचे बैल सुरुवातीला दाखवत असतो, नंतर व्यापारी दावणीचे पण बैल दाखवतो. मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे, देवणीमध्ये येते, पाहू शकता. पाठीमागून पुढून मोठा मोठा जोड आहे. तर याची काय किंमत सांगतात पाहूया मित्रांनो.
काका, काय सांगली किंमत याची?
120.
1,20,000 रुपये किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
काळेगाव.
काळेगाव का? तर दाताला कसं आहे?
आले साधा.
दाताला आलीत का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल?
होईल ना आता.
कामाची गॅरंटी काय राहील?
कामाची गॅरंटी.
उभाट्या का दगड बांधून?
सगळे घालून गाडीला उसाची सरी केली.
संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की आहे. तर तुमचा काका फोन नंबर सांगा.
901156.
901156.
64.
64.
91.
91. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला, कॉल करू शकता तुम्ही. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. आपल्या सुरुवातीला व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचे बैलाचे व्हिडिओ येईल. आपल्या मित्रांनो चॅनल 34,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. असं सपोर्ट करीत राहा. जवळपास संपूर्ण मराठवाड्यातले, महाराष्ट्राचे बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. जोड आहे, पाहू शकता तुम्ही. काय सांगली हो काका किंमत त्याची?
दोघांची?
हां, दोघाची.
31 म्हणजे.
1,30,000, 31 आहे का? तर दाताला कसे आहेत?
एक झुकलेला आहे.
दातल्या जुटलेले आहेत का? कामाची गॅरंटी काय आहे?
हो.
कामाची गॅरंटी दगडाला दगड बांधून का उपाट्या?
नाही, उपाट्या.
उपाट्या कामाची गॅरंटी मिळेल. तर तुमचं गाव कोणतं आहे?
रावराजू.
तुमचा फोन नंबर सांगा.
Phone number.
79.
79.
72.
72.
54 99 14.
तर काका, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत, पक्की गॅरंटी राहील ना? तर शेतकरी मित्र, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. पाठीमागून पुढून पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज गंगाखेडच्या बाजारामध्ये आलेला आहे. तर समोर पाहू शकता टॉप क्वालिटीचे मित्रांनो लाल लाल कंधार मित्रांनो गोरी आलेली आहेत आपल्या गंगाखेडच्या बाजारामध्ये. तर पाहूया काय किंमत सांगतात. काका, काय सांगली किंमत? 2,30,000 रुपये किंमत सांगाल. तर दाताला कसं आहे हो? दाताला दोन आहेत ना? कामाची गॅरंटी कशी राहील? उभाट्या का दगडा बांधून? उभाट्या कामाची गॅरंटी मिळेल मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. शेतकऱ्याचा जोड आहे. गाव कोणतं आहे तुमचं? देऊळगाव का? दुधाटी का? तर तुमचा फोन नंबर सांगा काका. 77 74 84 70 कमी जास्त किंमत होईल ना काका? लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत, पक्की पक्की कामाची गॅरंटी राहील. तर का समोर घ्या थोडं. तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे लाल खंदारमध्ये येते. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही मित्रांनो. स्पेशल आपल्याला असं टॉप क्वालिटीच्या मित्रांनो लाल कंधार गोऱ्यासाठी तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी पक्की आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. घ्या घ्या इकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता देवणीमध्ये काळ्या मांड्यामध्ये जोड आहे. तर पाहू शकता काय काय किंमत सांगतात पाहूया. काय सांगली काय काय किंमत याची? 1,35,000. दाताला कसं आहे? दाताला दोन दोन आहे म्हणा मित्रांनो. 1,35,000 रुपये किंमत सांगाल. तर कामाची गॅरंटी काय? दगड बंधू उपाट्या? दगड बंधू कामाला दिवसभर चालतात. गाव कोणतं आहे तुमचं?
फोन नंबर सांगा तुमचा. 960704730468. पक्की कामाची गॅरंटी राहील ना? तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी मित्रांनो टॉप क्वालिटीचे लाल कंधार गोरी असतात मित्रांनो, गावरान पण गोरी असतात. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये येतात मित्रांनो. आज मी गंगाखेडच्या बाजारामध्ये आलेला आहे. पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली किंमत त्याची?
याची जवळच सांगायची 45ला देऊ. 50 किंमत.
45ला द्यायची का? दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे.
दाताला दोन आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. जवळपासच्या संपूर्ण शेतकऱ्याच्या बैल बाजारामध्ये असतात. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9637922358.
कामाची गॅरंटी काय राहील याची?
गाडीला वखराला लावून देऊ काय त्याला.
गाडी वखराला लावून देता, गॅरंटी पक्की राहील ना?
हो, पक्की पक्की.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे.
गोर एकदा दाखव.
गॅस फिरवा गॅस. पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. लाल लाल खंदामध्ये, प्युअर लाल खंदामध्ये येते. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकता, आज आपल्या गंगाखेड बाजारामध्ये एकटं पण शेतकऱ्याचं बैल आलेला आहे. तर हाईटला पण अंगात पण पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो बैल आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली किंमत याची?
60,000.
60,000 किंमत सांगाल. दाताला कसं आहे?
6.
दाताला 6 आहे मित्रांनो. 60,000 रुपये किंमत सांगाल. तर गाव कोणतं हो तुमचं?
भारतवाडी.
तर
मारण्याची बिरण्याची समजी गॅरंटी.
लात मारीत नाही, डुवत नाही, शांत एकदम.
एकदम शांत.
कामाला काय गॅरंटी कशी?
दोन माणसानं उभा टाका जावतो.
पक्की गॅरंटी राहील ना?
पक्की फुल गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
कसं आहे आणा.
97630
97630
89752. 752.
89752. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. कामाची गॅरंटी पक्की आहे. एकदम शांत आहे मित्रांनो. गावरामध्ये येते. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो, कोणाला देवणीमध्ये कोणाला गावरान येते का? गावरानमध्ये मित्रांनो पाहू शकता, काळा कलर आहे. तर एक नंबर मित्रांनो गोरा आहे. दाताला 4 आहे ना? तर काय सांगली किंमत?
हो, 4.
35.
35,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. कामाची गॅरंटी काय राहील याची?
कामाला कोळप्याला लावलेला आहे. गाडीला गाडीला.
कोळप्या लावलेला आहे का गाडी? चकड्याला आणि कोळप्याला लावलेला आहे.
हा.
दाताला 4 आहे.
त्या नाही नाही, काहीच नाही, काहीच.
तर लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तुमचं गाव कोणतं?
बोरून.
तुमचा फोन नंबर सांगा.
99 22
99 22
99 22 84 23 18.
84 23 18. तर पक्की गॅरंटी राहील ना? लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. मित्रांनो, कोणाला एकटं पाहिजे असेल तर दाताला 4 आहे. तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. का मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गंगाखेड बाजारामध्ये गावरान टॉप क्वालिटीचं मित्रांनो बैल जोड आलेला आहे. तर पाहू शकता, पाठीमागून पुढून पाहू शकता. थोडं अंगात पण हाईटला पण सारखं आहे. खांदे शिंगाला थोडं कमी जास्त आहे मित्रांनो. तर जोड पाहू शकता पाठीमाग पुढून. तर काका, गाव कोणतं तुमचं? सारंगी का? तर काय चांगली किंमत जोडीची?
याची सांगितली बाई 41.
1,40,000. कामाची गॅरंटी कशी आहे?
एक रुपया देऊ नको म्हणा कोणाला घेणार.
हा, लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
काहीच नाही तुझ्या
कामाला दगड वाहून का उभाट्या?
उभाट्या.
उभाट्या कामाची गॅरंटी मिळेल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर माझे पोरग बाहेर गेले.
बाहेर गेला का? तर मित्रांनो, काकाचा फोन नंबर नाही, तर नंबर तुम्हाला चांगला असता. पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या गंगाखेड बाजारामध्ये देवणी जातीचे आणि लाल कंधार आणि गावरान पण बैलजोड तुम्हाला भेटून जातील. स्पेशल मित्रांनो, गावरान बैलाचा व्हिडिओ येणार आहे, देवणी जातीचा बैलाचा व्हिडिओ येणार आहे आणि प्युअर लाल खंदारच्या बैलाचा पण व्हिडिओ येणार आहे 100% आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर. काकाचा नंबर नाही मित्रांनो.
पाहू शकता गंगाखेड बाजारामध्ये प्युअर लाल कंधार जोड आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा गोरी आहेत मित्रांनो. एका मापाचा जोड आहे. तर पाहू शकता पाठीमागून पुढून पाहू शकता. पाहूया काय किंमत सांगता. दादा, काय सांगली किंमत जोडीची?
85.
85,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता जोड एक नंबर आहे. आणि दाताला कसं आहे दादा? दाताला आदत आहे. तर पाहू शकता एका मापाचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तर किंमत किती म्हणजे?
85.
85,000 फक्त. कामाची गॅरंटी काय राहील याची?
गाडी धरली.
गाडी धरली आहे फक्त गाडी वखराला?
धरलीच नाही.
धरलेत का? मग कामाची गॅरंटी काहीच नाही?
नाही.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
लासीना.
तुमचा फोन नंबर सांगा दादा.
9529.
9529.
40 24 37.
40 24 37.
24 37.
मित्रांनो, शेतकऱ्याचा हा जोड आहे. कामाची गॅरंटी नाही मित्रांनो. मग आता शांतात नाही एकदम, लात मारत नाही, होत नाही, पक्की गॅरंटी आहे ना याची? मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. कामाची गॅरंटी नाही काही. अवधात आहेत ना? अवधात आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे दादा. मग हे तुमचं आहे देवणीमध्ये येते ना हे? मित्रांनो, पाहू शकता आपल्या चॅनलवर मित्रांनो स्पेशल व्हिडिओ येणार आहे देवणी जातीच्या बैलजोडीचा. तर पाहू शकता हाईटला पण अंगात पण सारखा आहे, फक्त खंदे शिंग पण सारखे आहे मित्रांनो. थोडं शिंगाला कमी जास्त आहे. तर काय सांगली हो सोडी किंमत याची? 1,40,000 किंमत सांगाल. तर कामाची गॅरंटी काय राहील? उभाट्या गॅरंटी पक्की. दाताला काय म्हणले?
4-6.
चार कोणता आहे? चार हे आहे आणि सहा हे आहे का? एकदम शांत, लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत. गाव कोणतं म्हणले तुमचं? तर तुमचा फोन नंबर सांगा.
9623.
9623.
37.
37.
02 64.
02 64.
64.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. हे जोड तुमचंच आहे का? तर मित्रांनो, समोर पाहू शकता एक नंबर मित्रांनो जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा काय किंमत सांगली?
एकदा एकदा.
1,10,000 किंमत सांगाल. दाताला कसं आहे हो?
सहा सहा.
दाताला सहा आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
तुला.
असोला का? तर कामाची गॅरंटी काय आहे? दगड बांधून उभाट्या?
दगड बांधून.
दगड बांधून दिवसभर चालतात.
हो.
तर लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तर मित्रांनो, जोड पाहू शकता तुमच्या समोर आहे. लाल खंदामध्ये जोड येते मित्रांनो, एका मापा जोड आहे का फक्त हाईटला पण अंगात पण सारखा आहे. खंदे शिंगाला फक्त थोडं कमी जास्त आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा हो.
8459.
8459.
34.
34.
56 50.
56 50. कमी जास्त किंमत होईल ना दादा? मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे, तुम्हाला तर माहिती आहे कामाची गॅरंटी पूर्ण असते. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. लाल खंदारमध्ये येते का? लाल कंधार, लाल खंदारमध्ये मित्रांनो जोड आहे. मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. शेतकऱ्याचा हा जोड आहे. काय सांगली हो किंमत याची? 1,20,000 किंमत सांगा. दाताला कसं आहे? दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी कशी याची?
गॅरंटी.
उभाट्या का दगड म्हणून?
भट्या उभाटे चालते, पाटे दोन पाटे चालते.
चलते मित्रांनो उभाट्या पण. तर कोणाला पाहिजे असेल तर काका, गाव कोणतं तुमचं?
किनोळा.
तुमचा फोन नंबर सांगता का?
9657951178.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत, पक्की गॅरंटी राहील. नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता. येऊ शकता एक नंबर गावरान जोड आपल्या गंगाधर बोबडे यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. गंगाखेडच्या बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. आपल्या जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. इकडे परभणी बोळ जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. दादा, किंमत काय सांगली?
75,000.
75,000 किंमत सांगायला मित्रांनो. दाताला कसे आहेत?
दाता आले, कामाची गॅरंटी काय राहील?
सर्व गॅरंटी.
कामाची सर्व गॅरंटी, लात मारत नाही, डोते एकदम शांत. तुमचा फोन नंबर सांगा.
8999824844.
किंमत कमी जास्त होईल ना? मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. गावरानमध्ये त्या हाईटला पण अंगात पण पाहू शकता, खांदी शिंग एकसारखा आहे, एका मापाचा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. सूर्य, काय म्हणली किंमत त्याची? किंमत मित्रांनो, 1,21,000 किंमत सांगाल.
21.
तर सूर्य, दाताला कसं आहे?
दाताला आले.
दाता आलेले आहे. कामाची गॅरंटी काय राहील याची? दगड म्हणून उपाट्या लात मारत नाही, होत नाही, एकदम शांत.
हो, उमाटे आणून. शांत.
गाव कोणतं आहे तुमचं?
बोरी सावंत.
बोरी सावंतच्या आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा हा जोड आहे. आपल्या हिंगोलीकडे येते ना? आपल्या इकडचा मित्रांनो जोड आहे, वसमतकडचा जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा हो.
95 52 94 94 61.
95 52 कमी जास्त किंमत होईल ना? कामाची गॅरंटी पक्की राहील, लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत.
रुपयावर देऊ.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. ठीक आहे माझा या गंगाखेड बाजारामध्ये कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर मोठ्या मापाचं भेटून जाईल मित्रांनो. शेतकऱ्याचा बैल आहे. तर काय सांगली किंमत याची?
75,000.
75,000. दाताला कसं आहे?
6 दात.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी कशी आहे? उपाट्या लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉल करू शकता. गाव कोणतं म्हणजे तुमचं? वडगाव. तुमचा फोन नंबर सांगा दादा.
74 98 21 81 62.
74 98 21 81 62. कमी जास्त किंमत होईल, पक्की गॅरंटी राहील. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता, दाताला कसं आहे दादा हे?
अवधात आहे.
अवदातामध्ये देवणीमध्ये येते ना?
हो.
अवदातामध्ये मित्रांनो पाहू शकता. काय म्हणली याची किंमत?
किंमत 35,000.
35,000 रुपये किंमत सांगेल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगतो का?
90 11 68 15 59.
हां. कामाला कसं आहे?
कामाला लावलेलं.
लावलेला आहे, गाडी वगैरे धरलेला आहे हलक्या हातानं.
हलक्या.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यापारी आहे का?
हो.
धावून कुठे तुझी? तिकडे आहे का? कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. पाहू शकता गावरान जोड आहे मित्रांनो, एक मोठा मोठा जोड आहे शेतकऱ्याचा मित्रांनो. हा जोड आहे, पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही, संपूर्ण तुम्हाला दाखवतो आणि काही किंमत सांगतात. शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. प्रत्येक बाजारामध्ये जाऊन तुम्हाला मी शेतकऱ्याचे बैल दाखवत असतो. पाठीमागून पुढून पाहू शकता, एक नंबर जोड आपल्या गंगाखेड बाजारामध्ये आलेला आहे. तर सूर्य, काय किंमत सांगली व्हायची? हा, 1,20,000 का? 1,30,000 रुपये किंमत सांगायला. तर जोड पाहू शकता मित्रांनो, हाईटला पण अंगात पण सारखा आहे, खंदी शिंग पण सारखे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचं? उमरा का? तर फोन नंबर सांगा तुमचा.
93 70 93 70 42 67 36.
93 हां, दाताला कसं आहे?
नेमके करतात.
नंतर नेमकीकडे दादा आलीत ना? तर कामाची गॅरंटी कशी राहील? दगड दगड म्हणून का उपाट्या लात मारत नाही, होत नाही, एकदम शांत.
कामाची याची संपूर्ण गॅरंटी. दुबाट्या. काही नाही, संपूर्ण गॅरंटी.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याचा मित्रांनो जोड आहे, कॉल करू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं राहिलेलं आहे, आपल्या यूट्यूब चॅनल मित्रांनो 34,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत आणि फेसबुक पेजला मित्रांनो 4200 फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. असं सपोर्ट करीत राहा. तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारचे आणि म्हैस बाजारचे, गाय बाजार व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहेत. कोणाला पाहिजे असेल तर कामाची गॅरंटी पक्की राहील. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
ठीक आहे. मित्रांनो, आता मी गंगाखेडच्या बाजारामध्ये आलेला आहे आणि तुम्हाला शेतकऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही थोडे शेतकऱ्याचे बैलजोड दाखवायचे राहिलेले आहेत मित्रांनो. आज आपल्या या ठिकाणी गंगाखेड बाजारामध्ये आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर नाव काय तुमचं काका? दादा, तुझं नाव काय?
विजय.
तर मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत. तर आपले काका व्हिडिओ कसे पाहायला आवडतात? चांगले आवडतात ना? तर मित्रांनो, पाहू शकता आपले सबस्क्रायबर आलेले आहेत आपल्या गंगाखेड बाजारामध्ये आपल्याला भेटण्यासाठी. ठीक आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, कोणाला एकटं बैल देवणीचं पाहिजे आणि गावरान पाहिजे असेल तर भेटून जाईल. तर काका, काय सांगली याची किंमत? काय सांगली याची?
70,000.
70,000 का? 70,000.
70,000, दोन जाती आहे.
दाताला दोन आहे. 70,000 रुपये किंमत सांगाल. तर कामाची गॅरंटी कशी राहील व्हायची?
उमाट्या.
उमाटे कामाची गॅरंटी पक्की आणि लात मारत नाही, डोत नाही, एकदम शांत.
पारोक पारोक चालते. काहीच नाही, 100%
तर देवणीमध्ये येते मित्रांनो, पाहू शकता मोठ्या मापाचा गोरा आहे. दाताला दोन आहे. कामाची गॅरंटी उभाटे का दगड बांधून? दगड बांधून ना?
उमाट्या बरोबर चालते, दगड बाजू इळभर चालते.
मित्रांनो, पाहू शकता कामाची गॅरंटी, लात मारत नाही, डोत नाही, पक्की गॅरंटी राहील ना?
एका खाली आल्या इळभर चालते उमाट्या.
हां. तर गाव कोणतं म्हणले तुमचं?
ममदापूर.
अजून एक आहे का पलीकडचं?
हा, ते.
त्याची काय म्हणली किंमत? 60,000. दाताला कसं आहे? दाताला सहा आहे मित्रांनो. 60,000 रुपये किंमत सांगाल. तर याची कामाची गॅरंटी काय राहील?
दगड बांधून.
दगड बांधून पक्की गॅरंटी, लात मारत नाही, डोत नाही, एकदम शांत.
पक्की गॅरंटी.
तुमचं गाव कोणतं म्हणलं?
ममदापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
8208 2442 92.
8208 2442 92. कमी जास्त किंमत होईल ना?
होईल.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला हा एकटं एकटं बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल. गावरानमध्ये ते एक आणि देवणीमध्ये येते. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकता या ठिकाणी आपल्या गंगाखेड बाजारामध्ये देवणीचे वस्त्र आलेले आहेत. लहान लहान मापाचे थोडं आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण सारखं आहे, अवदातामध्ये आहेत. काय सांगली याची किंमत?
75.
75,000 किंमत सांगेल. तर किती वर्षाचे असताना हे?
एका 2 वर्ष.
2 वर्षाचे आहेत. कामाला पिटीला का?
हा हा, चालू आहे, चालू आहे.
कामाला काय काला गाडी लावली का? गाडी वखराला चालतात ना?
गाडीला अवताला चालते. हो.
लात मारत नाही, होत नाही, एकदम शांत.
काही नाही, काही नाही अजिबात.
गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं दगडवाडी.
दगडवाडी का?
हां.
फोन नंबर सांगता का?
फोन नंबर काही नाही, नाव घ्या आमच्या ह्याच्यावरून.
आहे का?
हा आहे मोबाईल.
मित्रांनो पाहू शकता वासर आहेत मित्रांनो, गाडी वखराला धरलेले आहेत. शेतकऱ्याचे आहेत मित्रांनो, एका मापाचे आहेत, एका हाईटला पण अंगात पण एकसारखे आहेत.
हा, लावून घ्या.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर देतो. तुम्ही सांगा मग आता.
घ्या तुमच्यावर नंबर ह्याच्यावर.
नाव टाकलेलं आहे काय?
नाही.
मुलाचं काय नाव तुमचं?
आमचं नाव शेषराव राठोड.
अनिल राठोड कोण आहे?
नाही, ते नाही, ह्याच्यावर मारा ना तुमच्यावर मिस कॉल.
ना दगडवाडी आणि गाव नाव काय तुमचं?
शेषराव राठोड.
शशाराव राठोड मित्रांनो नाव आहे बाबाचं. आणि दगडगाव इथंच आहे ना?
हा, इथं गोकुळच्या बाजूला.
गोकुलच्या बाजूला. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नाव राठोड आहे. तर कोणाला पाहिजे कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्या गावात जाऊन खरेदी करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा जोडा मित्रांनो, हाईटला पण अंगात पण सारखा आहे, फक्त खांदे शिंगाला थोडं कमी कमी जास्त आहे. तर सूर्य काय चांगली किंमत याची?
त्याची एकाची सांगितली 75, त्याची 50.
म्हणजे याची 75 काय?
एकाची 75.
75 आणि ते पलीकडाची दाताला कशी आहे ते?
50. हे दाताला आली.
सहा दात आहे, दाताला आलं.
अलीकडेच आलेलं आहे मित्रांनो दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी काय राहील हो याची?
फुल गॅरंटी कामाची.
कामाची फुल गॅरंटी राहील.
हो.
लात मारत नाही, होत नाही, एकदम शांत.
नाही, काहीच नाही, एकदम शांत.
आलं आलं ना?
हो.
आलं का? तुमचा फोन नंबर सांगा.
76 66 21 48 57.
हां, तर शौर्य किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
मित्रांनो, पाठीमागून पुढून पाहू शकता, एकटं एकटं बैल आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉल करू शकता तुम्ही. पाठीमागून पुढे पाहू शकता, शेतकऱ्याचा जो आहे मित्रांनो एक एक बैल.